नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लैंगिक जीवन हे आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. मात्र यावर सहसा बोललंच जात नाही आणि तिथेच मग सगळं बिघडायला सुरुवात होते. पण ही गोष्ट गरजेची आहे, त्यावरच आपल्याला खुलेपणाने बोलता येत नसेल तर आपणच चुकतोय, कारण याचा परिणाम आपल्या संपूर्ण जीवनावर होतो. म्हणूनच तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी, तुम्हाला बोलतं करण्यासाठी Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या चाळीस वर्षांपासून आपलं मार्गदर्शन करत आहे. त्यांच्याशी चर्चा करताना त्यांनी कुठल्या गोष्टी नवरा बायकोला अफेअर पासून रोखतात आणि त्यांची लैंगिक, मानसिक, शारीरिक स्थिती सुधारतात, त्यांच्या नात्यातील रोमॅन्स वाढवतात याबद्दल समजावून सांगितलं आहे. आणि त्याच गोष्टी आज मी तुम्हाला जरा सोप्या पद्धतीने सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या काही सवयी आपलं कोणतंही नातं सुंदर बनवू शकता. हीच गोष्ट नवरा बायकोच्या नात्याला देखील लागू होते. आयुष्यातल्या सर्व नात्यांमध्ये नवरा बायकोचं नातं हे खास नातं असतं. हे नातं सगळ्यात सुंदरही असतं आणि सोबतच नाजूक देखील असतं. त्याचमुळे त्याची जितकी काळजी घेता येईल तितकी घ्यायला हवी. अनेक कपल्सना नेहमी एक प्रश्न पडतो, आपलं नातं चांगलं कशा पद्धतीने ठेवता येईल? मग ते उत्तर शोधताना आणि वेगवेगळे मार्गांचा वापर करून आपलं नातं हेल्दी बनवण्यासाठी झटत असतात. पण हे सगळं करण्यापेक्षा गरजेचं काय, पण हे सगळं काही करायची गरजच पडणार नाही जर तुम्ही काही सवयी स्वतःला लावून घेतल्या. जर नातं हेल्दी बनवायचं असेल तर एकमेकांना क्वालिटी टाइम देण्याची सवय लावली पाहिजे. क्वालिटी टाइम एकत्र घालवणं म्हणजे एकमेकांना वेळ देणं. हा वेळ फक्त तुमचा असला पाहिजे. निरोगी आणि मजबूत नात्यासाठी संवाद हा खूप महत्त्वाचा असतो आणि तो असा असावा की त्यातून आपुलकीची भावना दिसून येईल. मनापासून बोलणं, एकमेकांना विश करणं, आपुलकीने विचारपूस करणं या गोष्टींची सवय लावून घेतली पाहिजे. तुमच्या चांगल्या वाईट गोष्टी आणि तुमच्या फिलिंग शेअर करा, त्यातून तुमचं कम्युनिकेशन वाढत जाईल आणि नातं घट्ट होत जाईल. यातून तुम्ही आपोआप शारीरिकदृष्ट्या एकमेकांच्या जवळ याल. तुमच्या दोघांमधला जो पडदा आहे तो मिटण्यासाठी तुमच्या संवादातील जो विश्वास आहे तो काम करेल. मगच तुमची पत्नी किंवा तुमचा नवरा पूर्णपणे तुमच्या सोबत असतील. नवरा बायकोच्या नात्यात सकारात्मकता देखील खूप महत्वाची आहे. सकारात्मक विचार करण्याची सवय असल्यास जोडीदाराच्या वागण्यातील, सवयीतील काही खटकणाऱ्या गोष्टी असतील तरी त्या सकारात्मक पद्धतीने समजून घेण्याची ताकद त्या व्यक्तीत असते. आपला जोडीदार आपल्यासोबत फिजिकल होण्यास सकारात्मक आहे का?
त्याची मनस्थिती आहे का, हे समजून घेणं जास्त महत्त्वाचं असतं. कारण बळजबरीने कुठलीही गोष्ट होत नसते. म्हणून आपण आणि आपल्या पार्टनरच्या नात्यात नेहमी पॉझिटिव्हिटी असले म्हणून आपण आणि आपल्या पार्टनरच्या नात्यात नेहमीच पॉझिटिव्हिटी असेल याची काळजी आपण घेतलीच पाहिजे. नवरा बायकोचं नातं हे मानसिक, लैंगिक आणि शारीरिक गोष्टींचंच बनलेलं असतं, त्यामुळेच ते तितकंच नाजूक देखील असतं. किंबहुना या पलीकडे जाऊन ते लैंगिक आयुष्यावर येऊन थांबतं. हीच नवरा बायकोच्या सुखाची गुरुकिल्ली असते आणि इथूनच नातं बिघडतं सुद्धा. त्यामुळे लैंगिक आयुष्य व्यवस्थित राहण्यासाठी आपलं शरीर सुद्धा सुदृढ राहणं आवश्यक असतं. म्हणूनच फिटनेस हा घटक महत्त्वाचा आहे. यातही सोबत व्यायाम केला तर एकमेकांसोबत राहण्याचा वेळ मिळतो, व्यायाम करायला प्रेरणा मिळते. सोबतच Sexologist तज्ज्ञ Dr.Umesh Mundada म्हणतात की शारीरिक, मानसिक आणि भावनिकरित्या आपण कमजोर असू तर आपले आणि जोडीदाराशी आपले असलेले संबंध देखील नकारात्मक आपले असलेले संबंध देखील नकारात्मक असतात. अशा परिस्थितीत नवरा बायकोच्या नात्यात सुख, आनंद, मोकळेपणाचा अभाव असतो. चिडचिड, संयम, वाद, अशांतता आणि संकुचितता आढळते. तुम्हाला देखील हे पटेल की जेव्हा तुम्ही एखाद्या घाणेरड्या गोष्टीच्या ठिकाणी जाता तेव्हा तुम्हाला वाईट वाटतं आणि तेव्हा तुम्ही एखाद्या सुंदर ठिकाणी जाता, स्वच्छ ठिकाणी जाता तेव्हा तुम्हाला आनंदी वाटायला लागतं. खरं तर एक गलिच्छ आणि अस्वच्छ रूम केवळ तणाव वाढवत नाही तर नकारात्मक ऊर्जा देखील सोडते. ही गोष्ट आरोग्य आणि रिलेशनशिप या दोन्हीसाठी चांगली नाहीये. या उलट खोली स्वच्छ आणि व्यवस्थित असेल तर त्यातून सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन तुम्हाला मानसिक शांती मिळते. साहजिकच जेव्हा तुम्हाला उत्तम आणि चांगलं वाटतं तेव्हा तुमच्या जोडीदारासोबत तुमचं नातंही सुधारतं. आपलं आरोग्य जपण्यासाठी वैयक्तिक स्वच्छतेला फार महत्त्व आहे, पण नवरा बायकोच्या नात्यातील ही वैयक्तिक स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. नवरा नीट आंघोळ करत नाही किंवा बायको नीट आंघोळ घालत नाही आणि यामुळे त्यांचे घटस्फोट होतात आणि असेच सध्या काही प्रकरणं न्यायालयात देखील आहेत. अशा सवयींबाबत कधी कधी जोडीदाराला दबावाने किंवा घाबरून बोलता येत नाही, पण अशा खुपणाऱ्या स्वच्छतेशी निगडीत सवयी किंवा दुर्लक्ष करणाऱ्या बायकोच्या नात्यातून हवा असणारा आनंदही देत नाही. त्यामुळे या बेसिक गोष्टी पाळा आणि आपल्या नात्याला आनंदाने टिकवून ठेवा. या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्याही समस्येबद्दल जाणून घ्यायचं असेल, तुमचे काही प्रश्न असतील तर बिनधास्त कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी डॉक्टरांच्या सल्ल्याने तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन किंवा तुम्ही थेट क्लिनिक गाठून डॉक्टरांशी देखील संपर्क साधू शकता. धन्यवाद.